आज तुम्ही मी माणसात आहोत, याला कारण काय असेल तर संत. या जगतामध्ये संत झाले नसते, या जगतामध्ये, या महाराष्ट्रात ज्ञानोबाराय तुकोबाराय आले नसते, भगवान बाबा आले नसते, तर आजही माणसं पशुपक्षासारखं जीवन जगले असते. ज्या गावात सप्ताह नाही, असे काही गावं आताही आहेत जे तांडे वगैरे असे काही गावं आहेत जिथं सप्ताह नाही, जिथं ज्ञानेश्वरी गाथ्याची साधना नाही, तिथले माणसं तुम्ही जर आजही बघितले तर बऱ्याच प्रमाणामध्ये पशुतुल्य जीवन जगतायत. पशुसारखं, पशु पक्षासारखं, प्राण्यासारखं जीवन भाऊ पशुतुल्य जीवन आहे. जीवनातून जर ज्ञानेश्वरी बाजूला काढली, जीवनातून जर मारुतीचं मंदिर बाजूला काढलं त्या गावातून, आणि जीवनातून जर गाथा बाजूला काढली तर माणसात आणि जनावरात काही फरक नाही. आता जे संस्कार आहेत तुम्ही आम्ही झाकलेले आहोत फक्त संतांमुळे, त्यांचेही उपकार आहेत. नाहीतर पूर्वी संत होण्याच्या अगोदर मला वाटतंय माणसं उघडेच फिरत होते, पशुसारखी माणसं फिरत होते, पशुसारखं खात होते. जर इथं कोणी 90 वर्षाचा माणूस असेल तर मला त्यांनी सांगावं, 80 वर्षापूर्वी या गावात किती माळकरी होते? पण संत महात्मे श्री संत मोतीराम महाराज, श्री संत माधव बाबा महाराज, श्री संत केदारी महाराज असे महात्मे, भगवान बाबांसारखे महात्मे या दऱ्याखोऱ्यामध्ये फिरत फिरत आले आणि त्यांनी सहज सहज बोलत बोलत, सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास, आणि कधी कधी सायास करून 7-7 दिवस तिथं राहून, बाबा बरं नाही, अरे मारुतीच्या पुढे बकरे कापणारे आपले लोक होते. अजून काय सांगू, जा कासारी बोडक्याला जाऊन आलो मी लिहित असताना चरित्र. कासारी बोडक्याला मारुती पुढे त्याला रोकडोबा म्हणायचे त्या मारुतीला, आणि त्या रोकडोबा पुढे दरवर्षी एवढा पाट व्हायचा, इतका इतका रक्ताचा पाट व्हायचा, पाट त्या मारुतीच्या पुढे एवढे कोंबरे एवढे बकरे बकरे तिथं कापले जात होते. भगवान बाबा सगळ्या गावाच्या पाया पडले जाऊन समाजाला सांगितलं, तुमच्यात आणि पशुमध्ये प्राण्यामध्ये काही फरक नाही बाबा, तुमचा उद्धार व्हायचा असेल तर आधी तुळशीची माळ गळ्यात घाला, मी हात जोडतो, पाया पडतो. आणि तरी लोक ऐकत नव्हते. उठले आणि जाऊन स्वतःच्या गळ्यातली माळ काढली आणि त्या मारुतीच्या रोकडोबाच्या गळ्यात घातली आणि सांगितलं, आता जर कोणी ऐका ना, सहज बोलणे ऐकलं नाही लोकांनी, सहज ऐकत नाहीत लोक सहज, हित उपदेश हिताच होतं, पण करोनी सायास मग स्वतःच्या गळ्यातली माळ काढली, त्या रोकडोबाच्या गळ्यात घातली आणि लोकांना उभारून सांगितलं पारावर, आता जर कुणी या माळकरी मारुतीच्या पुढे रोकडोबाच्या पुढे जर कोणी कोंबडं बकरं कापाल तर त्याचा सत्यानाश होऊन जाईल.
आणि त्या दिवसापासून त्या गावातली सगळी पशुहत्या बंद झाली, कोंबडे बकरे बंद झाले. असे 17 गाव आहेत, 17 गावात गेलो मी. मोठमोठ्या पशुहत्या होत होत्या, ती कुठं रेड्याची व्हायची, कुठं गायी कापल्या जायच्या, कुठं बकरे कापले जायचे. आणि म्हणून अशा संतांचा तुमच्या माझ्यावर खूप मोठा उपकार आहे. असे संत आम्हाला शिकवून गेले आणि लेकरासारखा आजही त्यांचे ग्रंथ, संतांचे ग्रंथ, संतांची मूर्ती, संतांची मंदिरं, तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत, तेव्हाही सांभाळलं आपल्या बापदाद्यांना आणि आतापर्यंत त्यांचे संस्कार आम्हाला सांभाळता येत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. ज्ञानेश्वर माऊली.